नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, Auto taxi bus transport federation. आज महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये ई बाईक टॅक्सी या टू व्हीलर टॅक्सीला परवानगी दिलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये 20 लाख रिक्षा चालक मालक असून जवळपास 5 लाखापेक्षा अधिक टॅक्सी चालक आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज ई बाईक टॅक्सीची खरंच आवश्यकता आहे का, याची कोणतीही पडताळणी न करता, याबद्दलचा कोणताही अहवाल न घेता, याबाबत महाराष्ट्रातील ऑटो आणि टॅक्सी चालकांना विश्वासात न घेता आज महाराष्ट्र सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत महाराष्ट्रातील ऑटो टॅक्सी संघटनांचं मत असं आहे की आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये ऑटो आणि टॅक्सी सेवा ही अत्यंत प्रामाणिकपणे प्रवाशांना सेवा देत आहे. यामध्ये ई टॅक्सीची आता तरी आवश्यकता नाही. तरी देखील सरकारने ई टॅक्सीला जी काय मान्यता दिली आहे, या घटनेला आणि या निर्णयाला आमचा तीव्र विरोध असून या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड पुणे शहरामध्ये आम्ही महाराष्ट्र रिक्षा पंचायत, ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती आणि ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशनच्या वतीने तीव्र विरोध करणार आहे. याबाबत लवकरच राज्यव्यापी बैठक पुण्यामध्ये बोलवली जाईल आणि या बैठकीमध्ये पुढील धोरण ठरवलं जाईल, अशा प्रकारची भूमिका आज आम्ही संघटनेच्या माध्यमातून जाहीर करत आहोत. माझं सरकारला नम्र आवाहन आहे, आज महाराष्ट्रामध्ये ऑटो टॅक्सीच्या तुलनेमध्ये आज ई बाईक टॅक्सीची आवश्यकता नाही. यामुळे आपण घेतलेला निर्णय मागे घ्यावा, महाराष्ट्रातील ऑटो टॅक्सी संघटनेची सोबत चर्चा करावी, त्याशिवाय हा निर्णय लागू करू नये, अशी आमची सरकारला नम्र विनंती राहील. धन्यवाद.